संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र सोनोशी येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले आहे. ज्ञानेश भक्त कल्याणजी महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यक्रम संपन्न होत आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी आज दुपारी 3 वाजता मूर्ती व ध्वजा कलश मिरवणूक जलाधिवास करण्यात येणार आहे. तसेच शनिवार दिनांक 20 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता गणेश पूजन, मातृका पूजन, मंडप प्रवेश, देवता पूजन, स्थापना, गृहहवन, कुंडस्थ देवता पूजन हे कार्यक्रम संपन्न होत आहे. तर रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 वाजता भद्र सूक्त पठन, देवता प्रात पूजन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा बली सोहळा संपन्न होणार आहे. तदनंतर महाआरती व महाप्रसाद देखील आयोजित करण्यात आला आहे. मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा कल्याणजी महाराज पवार यांच्या शुभहस्ते तर होमहवन विधी पुरोहित संतोष कुलकर्णी व हेमंत कुलकर्णी यांच्या मंत्रोपचारामध्ये संपन्न केला जाणार आहे. याच दिवशी संध्याकाळी 9 वाजता ज्ञानेश भक्त कल्याणजी महाराज पवार, ज्ञानेश आश्रम, झोळे, खांडगाव यांचं कीर्तन पार पडणार आहे. तर सोमवार दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी 9 वाजता हरिभक्तपरायण राम महाराज उगले सोनेवाडीकर यांचं कीर्तन संपन्न होणार आहे. तसेच मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 9 वाजता हरिभक्तपरायण विश्वनाथ महाराज नवले यांचं कीर्तन संपन्न होईल. तसेच बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता युवा कीर्तनकार अभिजित महाराजगिरी यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याची कीर्तन सेवा पार पाडणार आहे. या सर्वच भरगच्च कार्यक्रमांचा सर्व भाविक भक्तांनी, सोनोशी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन सोनोशी भजनी मंडळ, सोनोशी येथील अखंड हरिनाम सप्ताह तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा कमिटीच्या वतीनं करण्यात आले आहे.
तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप.